आता तुम्ही ही अ, मक्का या पिकाची लागवड केलेली आहे, तर कोणती मक्का लावलेली आहे यंदा?
मी पाटील बायोटेकची बाजीराव या नावाची मक्का लावलेली आहे. ही मक्का लावल्यामुळे आपल्याला हिच्यामध्ये दाण्यांची संख्या पण खूप आलेली आहे.
बरोबर. अ, शेतकरी मित्रांनो, आता म्हणजे हे परिपक्व होत आहे कणीस. तुम्ही इथं लाईव्ह मध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. एकदम भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना आतुरता आहे, कारण याच वर्षी आपलं जे पाटील बायोटेक कंपनीचं बाजीराव हे जे काही मक्का आहे तर आपण शेतकऱ्यांना इथं दिलं होतं. अतिशय तुरळक कमी प्रमाणात बियाणं उपलब्ध होतं, भरपूर कमी शेतकऱ्यांच्या कदाचित हे वाटेला आलेलं पाहायला मिळू शकतं. मित्रांनो, रब्बी हंगामामध्ये आपण या पिकाची इथं जी काही मक्याचं बियाणं दिलेलं आहे, रब्बी प्लस जे काही खरीप आहे आता येतोय जूनमध्ये जुलैमध्ये भरपूर सारे शेतकरी मक्का या पिकाची लागवड करतात, तर त्यांच्यासाठी खास करून आता हा जो व्हिडिओ आहे तर तो महत्वाचा ठरणार आहे. अ, राम राम भाऊ.
राम राम.
अ, तुमचं प्र- सर्वप्रथम नाव सांगा, गाव सांगा.
राहुल श्यामकांत पाटील, राहणार आमखेडा, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरोबर. अ, दादा, तुम्ही या मक्याची लागवड कोणत्या महिन्यात केली होती?
डिसेंबरमध्ये केलेली होती.
डिसेंबर या महिन्यात केली होती तुम्ही मक्याची लागवड. तर आता ह्या ज्या ओळी आहेत, अ, एका कणसाला आडव्या ओळी किती आहेत आणि उभे दाणे किती भरलेले आहेत, एकदम थोडक्यात मोजून दाखवा शेतकऱ्यांना लाईव्ह मध्ये.
एक, दोन,
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि अठरा.
अठरा प्रकारचा असा आलेला आहे आणि असे उभे जे दाणे आहेत ते बेचाळीस असे आलेले.
म्हणजे आडव्या लाईनी ज्या ओळी आहेत तर ते अठरा आहेत, उभे बेचाळीसच्या आसपास आहेत. बरोबर. मित्रांनो, हे पण कणीस आणि हे पण दादा जे आहेत तर लाईव्ह तुम्हाला इथं सो कणीस काढून दाखवतील आणि अ, याला ज्या ओळी आहेत तर त्या किती आहेत ते सुद्धा इथं मोजून दाखवण्याचा प्रयत्न करतील. दादा, एक कणीस काढून दाखवा. आता आपण ह्या कणसाचे सुद्धा ज्या काही ओळी आहेत आणि तुम्ही हे सुद्धा कणीस पाहू शकता, एकदम टपुरा कणीस आहे मित्रांनो आणि पूर्ण टोकापर्यंत जे काही दाणे आहेत मक्याचे तर ते इथं भरलेले पाहायला मिळत आहे. दादा, मोजा, ओळी मोजा.
एक,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
सोळा.
मित्रांनो, या कणसाला सुद्धा सोळा ओळी तिथं भरलेल्या आहेत आणि उभे दाणे सुद्धा आपल्याला चाळीस पंचेचाळीस दाण्याच्या आसपास दाणे तिथं पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, बऱ्यापैकी सोळा ते अठरा ओळीपर्यंत एका कणसाला तिथं दाण्याच्या ओळी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आता ओला आहे कणीस, त्याच्यामुळे वजन आपण इथं मोजून नाही दाखवू शकत, परंतु ज्यावेळेस पूर्णपणे याची आपल्याला काढणीला येईल हे कणीस तर त्यावेळेस सुद्धा आपण याचं एका गुट्टीचं एका बिट्टीचं वजन जे आहे तर ते शेतकऱ्यांनी इथं लाईव्ह मध्ये मोजून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. अ, मित्रांनो, या आपल्या बाजीराव या मक्याचं वैशिष्ट्य म्हणजे काय आहे, जे कणीस आहे मित्रांनो बऱ्यापैकी चार पाच कांड्यावरच आपल्याला जे कणीस आहे तर ते भरलेलं तिथं पाहायला मिळते. आता ते कणीस सुद्धा आपल्याला इथंच आलेलं पाहायला मिळतं. मित्रांनो, ज- आपल्याला जे कणीस आहे काही बियाण्याला जास्त वरती कणीस आलेलं पाहायला मिळतं, त्याच्यामुळे त्याची जी साईज आहे कारण जे अन्नद्रव्य आहे तर ते जमिनीतून वरपर्यंत जाऊस तर आपल्याला तिथं कमी कमी होत गेलेलं पाहायला मिळतं. आणि पूर्ण जे कणसाची साईज आहे, ज्या व्हरायटीला जास्त वरती कणीस लागतं मित्रांनो तर त्याच्या कणसाची साईज आपल्याला कदाचित कमी पाहायला मिळू शकते. परंतु हे बाजीराव मक्याला आपल्याला कणीस थोडं खाली लागल्यामुळं जी साईज वगैरे आहे तर ती चांगले होते. प्रॉपर जे काही दाणा आहे तर तो भरलेला तिथं पाहायला मिळतो. आणि एकंदरीत कणसाचा कलर सुद्धा तुम्ही इथं पाहून घेऊ शकता. जो नारंगी रंगाचे जे दाणे आहेत मक्याचे तर ते आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. दादा, लागवडीपासून आतापर्यंत तुमचं हे जे मक्याचं कणीस आहे किंवा आपलं बाजीराव मक्का आहे तर याच्याबद्दल तुम्ही म्हणजे समाधानी आहात का?
खूप समाधानी आहे.
तर तुम्ही इतर शेतकरी मित्रांना यावर्षी खरीप हंगामासाठी काय सजेस्ट कराल?
मी माझ्या शेतकरी मित्रांना फक्त एकच सांगू इच्छितो, हे बियाणं पाटील बायोटेकचं बाजीराव एक नंबर बियाणं आहे आणि खूप प्रकार छान प्रकारचा याचा दांडा भरलेला असतो आणि व्यवस्थित प्रकारचे दाणे वगैरे लागलेले असतात. तर शेतकरी मित्रांना मी एकच सांगू इच्छितो, प्रत्येक शेतकऱ्याने हे मका लावल्या गेली पाहिजे.
आता तुमच्या शेतामध्ये इतर सुद्धा एक दोन व्हरायटी आहेत, तर या त्या व्हरायटीमध्ये आणि यामध्ये काही फरक?
हो, त्या व्हरायटीपेक्षा आणि या व्हरायटीमध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. हिच्यामध्ये हा जो दांडा आहे याचा पूर्ण भरला गेलेला आहे आणि एक पण असं कुठं कुठंही कोणत्याही प्रकारचं असं काही सुटलेलं नाही आहे. एक पण दाणा असा बारीक नाही ना काहीच नाही, सगळ्या प्रकारचे दाणे एकसारखे आणि व्यवस्थित आहे आणि एकदम व्यवस्थित असा कलर येतो तिचा आणि व्यवस्थित अशी ग्रीनरी पण धरतं झाड आणि चौथ्या ते पाचव्याच हिच्यावर हिचं हे कणूस लागतं आणि भरभरीत भरलेलं आहे. तर शेतकरी मित्रांना मी एकच सांगू इच्छितो की सर्व शेतकरी मित्रांनी पाटील बायोटेकची बाजीराव ही मक्का एक वेळेस लावून बघा आणि आम्हाला सर्व शेतकऱ्यांना सांगा.
शेतकरी मित्रांनो, यावर्षी तुम्ही रब्बी हंगामात या मक्याची लागवड केली का? तुम्हाला कशा प्रकारे उतार येतोय तर ती सुद्धा माहिती आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन पिकासंदर्भात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम. चॅनलला सबस्क्राईब करून जा.